बदलतो थोडासा. तर स्टॉकला जर माझ्याकडे तेवढं राहिलं तर किती
सगळं व्यवस्थित आहे आपलं काय आहे बाबा? पण माणसं सगळे योग्य होतं काय?
व्हिडिओ चालू आहे तुमचा.
काय म्हणताय?
आता उद्या उद्या ब्लॉग, उद्या नाही परवा ब्लॉगला बघायचं तो.
हे बरं, मस्त मस्त चालू केलं.
आहे चांगलं आहे, बघितलं बघता तुम्ही.
नाही काय, हो बघतो मी.
चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना।
थोडंफार मागे घड्याळ पाडवशील अजून. इथं आता हे किती दिवस झाले तर हे रोडमुळे सगळं वाट लागलेली आहे ना.
इथे आता हो हो तोच होतो विषय. पण त्या स्पॉटपेक्षा हा स्पॉट चांगला. एटीएम आहे ना बाजूला,
चांगलं आहे, चांगलं. बाजूला एटीएम आहे आणि एकदम रोडच्या थोडं जरा
हम्म.
रोड टच आहे. ते पायऱ्या झाल्या की अजून येतो लक्ष.
हम्म अजून चांगलं.
इथे पायऱ्या होतील.
पण हे टाकलं पाहिजे होतं, काच नाही टाकली
हा पायऱ्या होणार नाही आता सध्या काय नाही टाकलं. आतमध्ये आहे वरती पण अजून नाही टाकली.
मग हे एवढं सगळं सामान आत घ्यायचं परत मग.
नाही जाळी आहे ना वरती तिथे एटीएम आहे, कॅमेरे आहेत ना आजूबाजूला, चिंता नाही काय
वरती. हा तेच कर, अडचणच नाही, अडचण नाही. रोडच्या ह्याच्यामुळे थोडं जरा ते अडचणीच आहे.
आणि खाली कसं फटाक्याचा पण स्टॉल होता कंदीलचा वगैरे मोठा, ते सगळं
हम्म.
हा दिवाळीला.
आवरावर चालू आहे आता.
बरोबर.
हा बरोबर.
असं आहे.
येस
तो जो नाही म्हणता सात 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 साडेसात लाखाचा फटाका होता. तो दोन इथे पण स्टॉल लावला होता आणि खाली लावले, दोन स्टॉल लावले.
दोन खालच्या त्या स्पॉटला अजून झालतं नाही तो.
तो स्टॉल नावच लागलं ना तिथे सगळं असं. कारण का फराळापासून फराळापासून इलेक्ट्रिक सगळं एका ठिकाणी ना दिवाळीचं, त्याच्यामुळे बेस्ट होतं असं.
तिथं बरेच बरेच वर्ष झाले.
बाबा तू ड्रिंक करत नाहीस ना, हे पहिलं विचारलं.
बरोबर
जर करत असेल तर मी फोन नाही करत.
बरोबर.
तो विषय असा.
चालेल,
चालेल.
चालेल, चला, धन्यवाद.
धन्यवाद.
चला हो चला, आहे मी एकवीसला येणार आहे. जाऊन व्यवस्थित हे कर, शिकवते तुला काय काम नाही शिकवते.
केशर नाही दिलंय आहे ना?
केशर आहे ते काय?
हा ते सेपरेट सांगितलं होतं. ते धर कदाचित आहे कुठेतरी लिहिलं आहे, पण नसेल लिहिलं तर बघा.
काय?
साक्षी.
प म प ग ग. व्हिडिओ देणार हो, असं काय?
फोटो फोटो पण फोटो नको राहून.
अहो व्हिडिओ देणार, फोटो नाही, फोटो नाही.
होय
बरं, प्रेमाची हे आमंत्रण आहे, रागवू नये घरी नाही आलो म्हणून.
होय, नाही नाही रागवत.
सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार, अरे क्या बात आहे, सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार लग्नाला यायचे आहे.
हे माझ्या भगवानांना द्या.
ए काच खोल रे.
या नक्की.
हात खोला हो गरिबांसाठी.
नाही नाही नाही,
एकवीस तारीख, बावीस तारीखला हे आहे पुण्यवचन,
एकवीस
हो, एकवीस तारीख.
तेवीस तारीखला या.
ला हळद.
तिघे जणच आहेत.
एकवीस तारीखला हळद आहे, हळदीला पण या.
होय तिघेच,
चालेल,
भंडारा
टाटा.
भेटू.
दुपारी दोन वाजेपासून नाही पाऊसला.
पण आज भेटायचंच होतं. बाकी काय म्हणतो?
चालेल.
माल सगळं ते अडचण होते
ते बरोबर ना क्वालिटी त्याची
पुण्याला.
आणि हा एक्सपायरी संपली की
पुण्याला.
ओ तसं नको. नाही चालेल, ठीक आहे.
चालेल चालेल.
नाही पण काय होतं अडचण, सेकंड माल दिला आणि एक्सपायरी पण लांबडी नसेल ना, संपली एक्सपायरी मग खाऊ पण शकत नाही ना. हा कसं माहिती आहे, एक्सपायरी जरी संपली तरी बदलून देतो. मग ते संबंध तेवढे आहेत. नाही म्हणालात तरी सहा सहा महिन्याला लाख सव्वा लाख लाख सव्वा लाख भा टोटल हे होतो.
ओ केळं घ्या, केळी घ्या दोन खायला हो असंच.
वेळ नको, थंडी लागते, वात व्हायचं.
त्याला खायचंच आहे म्हणून तुम्हाला सांगतोय.
खातो.
बाकी काय, गाडी कुठे आहे तुमची?
तो काय मित्र?
बाईक आहे?
होय, माझी तिकडे आहे.
मित्र पण मित्र पण खाणार.
कुठे चाललात मग? खाणार परत
हो, द्या द्या एक द्या.
पुन्हा म्हणणार काय
तुम्हाला बघितलं ना खाताना म्हणून मला नाही आणला.
मित्राने म्हणून वाट लावणार
ठेव, मी खाते नंतर.
असं.
चालेल.
बाकी प्रेम कायमच राहू द्या.
प्रेम राहणार हो काय.
एक बॅग मध्ये टाकून दे.
एकशे पन्नास नाही राहू दे, काय अडचण नाही. आता मुलगा धावत येईल तेच म्हणतोय, छोट्याला काय घेतलं नाही.